दोनशे चाळीस किलोचा हार घालून माजी आमदार मोहन फड यांचा वाढदिवस साजरा. इंद्रायणी मित्रमंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात, ज्यात आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर असे उपक्रम राबवणारे पाथरीचे माजी आमदार तथा इंद्रायणी मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष मोहन भाऊ फड यांचा वाढदिवस दोनशे चाळीस किलोचा हार घालून साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार मोहन फड यांचे स्नेही शेरूभाई इनामदार, राजू दराडे तसेच इंद्रायणी मित्रमंडळाचे पदाधिकारी, मित्रपरिवार आदी माजी आमदार मोहन फड यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. त्याचबरोबर मोठ्या संख्येने बहुसंख्य लोक या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते.
पाथरी मतदारसंघ माजी आमदार मोहन फड यांच्या वाढदिवसनिमित्त अत्यंत एकदम हे दोन क्विंटल चाळीस किलोचा हार आणलेला आहे शेरू इनामदार यांच्याकडून. पुढचे अ, येणारे दोन हजार चोवीसला भाऊ आज ह्याच्याहून मोठा आणणार आहे हार त्यांना त्यांच्यासाठी आमदार झाल्यावर आणि आमदार होणार हे नक्की दोनशे एकशे एक टक्का खात्री आहे.
आणि नऊ वर्षाच्या पण शुभेच्छा.
मोहन भाऊला वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा.
ओके.